पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं महिलांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी आहे ती घोषणा करण्यात आली आहे. याच घोषणेमधून देखील महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये लाभ मिळणार आहे. यासाठी मी सध्याला बीडच्या तहसील कार्यालयावरती आहे, मध्यवर्ती कार्यालयावरती आहे. या ठिकाणी महिला ज्या आहे ते गर्दी करतात, कागदपत्र गोळा करण्यासाठी गर्दी करतात. नक्कीच आपण त्या महिलांशी संवाद साधणार आहोत, नेमकी काय त्यांना समस्यांना तोंड द्यावं लागते. एकंदरीत मी बीडच्या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये एकंदरीत उभा आहे. या ठिकाणी काय नेमकी त्यांना समस्या आहेत का, काय कागदपत्र गोळा करावं लागतात, नेमकी लाडकी बहीण योजना जी राज्य सरकारनं सुरू केली त्या योजनेसाठी कोणते कोणते कागद गोळा करावे लागणार आहेत, काय सांगाल एकंदरीत तुम्ही बीडच्या तहसीलमध्ये आलेला आहात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे, कोणते कोणते कागद गोळा करावे लागतात आणि काय एकंदरीत तुम्ही कशासाठी आला आहात?
आम्ही त्यासाठीच आलेलो आहे. त्यांनी ऑनलाईन बंद केलेलं आहे, सगळं ऑफलाईन सगळं बंद केलेलं आहे. मग गोरगरिबांनी करायचं काय? रोज यायची चक्कर मारायची, अशी सांगायचं रहिवाशी प्रमाणपत्र भेटत नाही, काहीच भेटत नाही. इथं नुसतं आलेलं आधार कार्डच प्रूफ आहे, दुसरं काहीच नाही आमच्याकडं. मग काय करणार आम्ही? राशन कार्ड नाही, राशन कार्ड ज्याला आहे त्याच राज्य, ज्याच्याकडे नाही त्यांनी गरिबाने काय करायचं?
तुम्ही ते कशासाठी आलते नेमकी तहसीलमध्ये?
लाडली बहीण करायसाठीच आलेलो आहे, पण रोज चक्कर मारतो. एक तारखेपासून अजून आलेलो आहेत, तर ते चालूच झालेलं नाही अजून. रोज चक्कर मारणं, पण येणं जाणं आहे का परगावावर येणं जाणार, लोक येणार जाणार, नुसते वापस जाणार. महिलांसाठी केलं पण महिलांनी काहीच नाही, नाही सरकारने काहीच नाही केलं. सरकार असं शांतच आहे. करायचं काय मग? नुसते अशा ह्या बरंच महिला आलेले आहेत, रोज वापस येतात जातात, रोज येतात जातात. करा काहीतरी करा, ऑनलाईन चालू करा.
राशन कार्डामध्ये राशन कार्ड लागते, रहिवासी प्रमाणपत्र लागते, आधार कार्ड लागते. एकंदरीत इथले प्रशासन तुम्हाला सहकार्य करीत नाही का, अधिकारी सहकार्य करीत नाहीत का? आमच्या माध्यमातून सरकारला काय सांगणार असणार आहे नेमकी? आणि तुम्ही इथे किती दिवस झाले चक्रा मारताय?
आम्ही 1 तारखेपासून चालू झाल्यापासून चक्कर मारत आहेत, पण सध्याला चालू नाही, सगळंच बंद करायला लागलेलं, चालू ऑनलाईन बंद आहे. मग करणार काय? महिला येतात अशा जातात रोज. गरिबाचं आहे हातावरलं पोट आहे. 1500 रुपयामध्ये काय म्हणून येत नाही. सरकारने केलं मान्य आहे ना आम्हाला, आम्ही काय नाही म्हणत नाही, महिलांसाठी केलं, पण तेवढं तरी चालू करा ना. 1 तारखेपासून त्यांनी केलेलंच नाही ना, बंदच आहे. रोज यायचं जायचं, रोज यायचं जायचं, असं आहे का? मग चालू असलं तर मग ठीक आहे ना. पण
नाही, इथे तुम्ही आता काय काय विचारलं, काय विचारपूस केली, तुम्हाला काय मिळालं नेमकी, काय समस्या झाली तुम्हाला?
समस्या इथं आल्यावर चांगलीच दिली सरकारनं, आम्हाला चांगलीच दिलेलं आहे महिलांसाठी.
नाही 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 नाही, माझं म्हणणं असं आहे, तुम्ही राशन कार्ड काढण्यासाठी आलात, तुमचं नाव लागलंय का इथल्या कर्मचाऱ्याकडून?
नाही ना, नाही लागलेलं राशन कार्डावर, नाहीच नाही लागलेलं. ऑनलाईनच ऑफलाईन सगळी बंद आहे. तर मग करणार काय? महिला तरी काय करणार आणि कुणाला म्हणणार विचारणार? इथं आलं की वापस पाठवतात.
काय कशासाठी आला तुम्ही इथे मावशी?
ही लाडकी भावाच्या बहिणीसाठीच आम्ही आलेलो इथं. पण तेच म्हणलं आता हे यावा कागदपत्र कुठं भीड काढते कुठं नाही म्हणलं जाऊन बघावं म्हणलं, त्याच्यासाठी आलो. तर ते कुठं मिळच लागा नाही का इथं, कुठं काढात म्हणून सनी म्हणलं बघावं असं जाऊन सनी बघावं म्हणलं चालू चालू
चालू करावं सरकारने.
गाव कोणतं तुमचं?
इथं बीडच आहे.
आता काय इथे कशासाठी आलात, कागद काम कोणते काढायला?
ते म्हणलं उत्पन्नाचा दाखला म्हणलं बघावं.
कुठं भेटतोय कुठं नाही म्हणून म्हणलं बघावं काढून सनी आलो त्याच्यासाठी, आताच आलो म्हणलं बघा तिथं चौकशी करून सनी. मग ते कुठं भेटतोय नेमकं माहितच नाही ना कुठे भेटतोय, मग आहे तिथं पण.
इथले कर्मचारी वगैरे सहकार्य करतात का तुम्हाला?
आता मी पहिल्यांदाच आले, मग इथंच राहायला पण कधी आलेलेच नाही. काय काय
एकंदरीत हे आजी आहे, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. कशासाठी आला तुम्ही इथं?
काय सरकार ह्यासाठीच आलो तर आम्हाला म्हणते तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. आम्ही काय करावं मग? आम्हा सारख्यानी काम होत नाही, काय नाही, काय करावं मग? आम्हाला नाही का द्यायचं मग? आम्हा सारख्याला द्यायचं नाही का मग? काहीच आम्हाला नाही.
सरकारला काय, सरकार तर तुम्हाला महिलांना लाडकी बहीण योजना म्हणून योजना आहे.
केली. अन काय काय करायचंय? कुठं हेच कागद पाहिजे, तेच कागद पाहिजे, तर आम्हाला काय कळत कुठं कागद काढायची? आधार कार्ड आहे तेवढं आम्हाला, कोपन कार्ड आणि आधार कार्ड.
ग्रामपंचायत लेवलला ग्रामसेवक असतील, इथलं बीड नगर परिषद असेल, तुम्हाला सहकार्य करत नाही इथले अधिकारी?
काहीच नाहीत करीत कुणी आम्हाला. कोपन सुद्धा बंद केलंय आमचं, कोपन सुद्धा, राशन सुद्धा बंद केलंय. हा.
शासन तर महिन्याला 1500 रुपये देणार आहे मग आता.
हो ना, मग कसे द्यायचे काय? कुठे आणायचे कागद? ते बंद केलंय आमचं तर कोपन ते.
नक्कीच एकंदरीत बघू शकतोय, 1500 रुपये जरी महिना असेल मात्र त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांना जर एवढं पळावं लागत असेल, एवढं जर झटावं लागत असेल तर 1500 रुपये मिळणार कधी? एकंदरीत महिला आहेत, काय कशासाठी आलते तुम्ही, काय नेमके
आम्ही कोकण कार्डसाठी आलो. आम्हाला नाही म्हणले कोकण कार्ड बंद आहे म्हणले, म्हणून आलो होतो आम्ही.
कशामुळे? 1500 रुपये लाडकी बहीण योजना म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, ते कागदपत्र
आम्ही 1 तारखेपासून यायला लागलो तिथं, पण आम्हाला कशाची काय सुविधा नाही, काय नाही. आम्ही बाहेर गावून येतो, रिक्षाला रोज 200 रुपये घालायला लागते. ते 1 तारखेपासून इथे येतो, तर आम्हाला याची तुम्ही हे करा, प्रोसिजर द्या आम्हाला की तुम्ही हे आज नाही आम्ही उद्या करू, उद्या नाही परवा करू, असं तुम्ही आम्हाला सांगा. ऑनलाईनला गेलं तिथं बंद आहे. मग आता काय काय करायचं आम्ही? रहिवासी काढा, उत्पन्नाचं काढा, मग कशातच काही नाही आम्हाला सहकार्य मिळतं ना.
इथले कर्मचारी काय म्हणते तुम्हाला?
कर्मचारी म्हणते सेतूमध्ये जा, सेतूमध्ये गेला ते म्हणते ऑनलाईन करा. काय करायचं आम्ही?
ऑनलाईनच बंद केलेलं आहे सर त्यांनी, ऑनलाईनच बंद केलेलं आहे.
ऑनलाईन बंद आहे सध्या.
मग करायचं तरी काय? घोषणा तर केली वरून तुम्ही, मान्य ना आम्हाला, आम्ही काय थोडंच म्हणतच नाही म्हणून, पण ती केली तर हे अशी मध्ये बंद पाडल्यावर गरिबांनी काय करायचं मग? रोजच महिलांनी यायचं, चक्कर मारायची, जायचं यायचं जायचं, सोपं आहे का ते सांगा तुम्ही? केलंय सगळं केलंय, आमच्यासाठीच केलं तुम्ही, आम्ही काय म्हणत नाही. संसाराला सगळंच कमी असतं बाईला, पण ते केलं तर तुम्ही घोषणाच वरूनच बंद केली, ऑनलाईनच बंद केलंय, तर करणार काय मग? तेवढं चालू करा लवकरात लवकर, महिलांसाठी तरी केल्याबद्दल धन्यवाद, पण करा चालू, एवढंच आमचे आभार आहेत, एवढंच आम्ही बोलतो, दुसरं काही म्हणत नाही आणि तुम्हाला काय मागत नाही.
ग्रामपंचायत लाडकी बहीण योजनेसाठी जे कागदपत्र आहे त्यात अट देखील काही कमी करण्यात आलेले आहे, कालावधी देखील वाढवून देण्यात आलेला आहे.
कोणते कोणते कागद तुमचे गोळा झालेले ते आजपर्यंत? कागद कोणते गोळा झाले तुम्ही आजपर्यंत?
जेवढे झाले तेवढे.
जेवढे झालं, आधार कार्ड झाले, राशन कार्ड तर भेटलंच नाही, आणि TC आहे माझा, आणि पॅन कार्ड झालं, पासबुक आहे बँकेचं, आणि पासपोर्ट 2 फोटो आहे.
सेतू सेवा केंद्रामध्ये गेलता का तुम्ही?
जाऊन आलो, सगळंच बंद आहे. सांगतात नुसतं बंद आहे, आणि वरूनच तिथं बोलायला गेलं किती वेळा चालू, ऑनलाईन बंद आहे, ऑनलाईन बंद आहे. राशन कार्ड काढायला आलो तर ते बी म्हणले बंद आहे, बंद आहे.
आर्थिक स्वरूपाची काही मागणी केली जाते का?
मग ही काय काहीच नाही. नाही
एकंदरीत बघू शकतोय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्याच्यातून मिळणारा 1500 रुपयाचा भत्ता, मात्र त्या 1500 रुपयासाठी अगोदरच जे आर्थिक जे चटके जे आहेत ते यांना सोसावे लागतात, चकरा माराव्या लागतात. एकंदरीत काही माझ्यासोबत आणखी काही लोक आहेत तहसीलच्या परिसरामध्ये. काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेची जी आहे घोषणा केलेली आहे, तुमच्या बहिणी देखील इथे चकरा मारतायत, काय परिस्थिती? तुम्ही देखील कागद काढायला आलात, काय इथल्या प्रशासनाकडून सहकार्य होतोय का नाही होतोय, काय एकंदरीत समस्या आहे?
तर इथली परिस्थिती अशी, आम्ही पुरुष म्हणजे आम्ही शेतकरी माणसे, आम्ही येतो काय गोरगरिबाची मदत करतो, पुन्हा काय डॉक्युमेंट काय भेटत नसेल तर आम्ही त्यांची थोडी सहायता करतो. म्हणजे अशा महिला समजा बाहेरून येतात, त्यांना काय माहिती नसते. आज त्या 1 तारखेपासून चकरा मारतात, पण त्यांना इथं काही प्रतिसाद देत नाही. त्यांना जर विचारलं यांचं राशन कार्डला नाव नाही, त्यांच्याकडे राशन कार्ड बी नाही, काय डोक्याला मारते तुमची?
आमच्याकडे प्रूफच नाही सर, करणार तरी काय?
सरकारने त्यामध्ये शिथिलता भरपूर केली, उत्पन्नाचं कमी केलंय, डोमासाईल कमी केलंय, हे बरोबर आहे. पण फक्त हे राशन कार्ड जो विषय हा जर थोडा, पण राशन कार्ड शिवाय पर्याय नाही ना काही. इथं जर ऑनलाईन करायचं म्हटलं तर किंमत मध्ये 45 दिवस थांबावं लागतंय, तोपर्यंत हा पिरियड निघून जाईल.
इथल्या कर्मचाऱ्याचं काय म्हणणं आहे नेमक्या संदर्भात?
काय कर्मचारी म्हणतात त्या डॉक्युमेंट द्या आमच्याकडे, आम्ही करून ठेवतो त्यांच्याकडे, पुन्हा महिन्यात चक्कर मारा, काहीच होत नाही विषय.
45 दिवस गेले की संपले, तिथून पुढे डेटच संपते, नंतर काय करणार? आणि केलंय तर खरं आहे ना, पण ते 45 दिवसाच्या नंतर करणार तरी काय? बघत बघतच पटपट दिवस जातात. 2 महिन्याच्या नंतर होणार काय? काहीच होत नाही. आणि करून कशाला केलंय मग? करायचंच नव्हतं ना, द्यायचीच नव्हते तुम्हाला वरून, तर करायचंच नव्हतं.
लाडकी बहीण योजनेसाठी ladki bahin म्हटलेल्या योजनेला मुख्यमंत्र्यांना बहीण म्हणून काय सांगणार असणार आहे भावाला?
मग ही काही अशी 1500 रुपयासाठी मागणी केलेली दिली ना मला मंत्रीनं, भावासाठी बहिणीसाठी दिलेली आहे ना, पण केले नाहीत ना. 1 तारखेपासून चक्कर मारायची म्हणल्यावर रोजच येऊन करायचं. त्यांनी केलं आम्हाला बहिणीसाठी, सगळ्या बहिणी आहेत, महिला सगळ्या आहेत, त्यांच्या बहिणीच आहेत म्हणून केलेलं आहे, पण ते चालू नाही ना केलेलं. नेमकं चालू केलं आणि त्यांनी बंद केलं.
काय भावाला काय सांगणार असणार आहे बहिणीचे? चालू
ऑनलाईन बंद केलेलं आहे, ऑनलाईन चालू करा ना.
ऑनलाईन पण केलंय, ऑनलाईन चालू करा एवढं.
भैया, मैं रोज चक्कर मार रही, 65 साल वालों का है बोल के, मगर मुझे कोई नहीं बता रही कि आए बोल के बनता बोल के, कोई नहीं बोल रहे। मैं रोज चक्कर मार रही।
नक्कीच बघू शकतो एकंदरीत अर्थसंकल्पामध्ये जरी घोषणा केली असेल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मिळणारे 1500 रुपये, मात्र याच 1500 रुपयासाठी हे चटके जे आहेत त्यांना बसतायत.
65 साल।
ग्रामीण भागामधून लोक तहसीलच्या आवारामध्ये येत आहेत आणि एकंदरीत त्या समस्या आहेत. राशन कार्ड असेल, जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल आणि डोमासाईल प्रमाणपत्र असेल, जे काही यामध्ये शिथिलता आणलेली आहे, कालावधी वाढवून दिला आहे, मात्र इथली प्रशासन असेल, अधिकारी असतील, मना एवढं सहकार्य करीत नाहीत. आणि जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्मची देखील जी Website आहे ती बंद आहे. मग आम्हाला नुसतं चकरा मारायला लावल्यात, नेमकी योजनाच मग का चालू केली?
आमचं जे बहिणीचं घराणं आहे ते आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय आणि हे संपूर्ण जे घराणं आहे ते मुख्यमंत्र्यांनी ऐकून घ्यावं, अशी देखील जी लाडकी बहीण योजनेमधील जे लाभधारक आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांचं असं सांगणं आहे. Mumbai Tak सिटी, योगेश काशीद, बीड.